नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम, जय श्री कालभैरव. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, उद्या दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस शनिवार, कार्तिक महिना कृष्ण पक्ष आणि अष्टमी तिथी ह्या दिवशी भगवान श्री कालभैरव यांचा प्रकट दिवस साजरा केला जाणार आहे. दरवर्षी हा कार्तिक महिन्यातल्या शुक कृष्ण पक्षातल्या अष्टमी तिथीला हा भगवान कालभैरव यांचा प्रकट दिवस असतो. भगवान कालभैरव हे महादेव भोलेनाथ शिवशंकर यांचे अंश अवतार आहेत आणि भगवान कालभैरव हे यांना काशीचे लोकपालसुद्धा म्हटले जातात. उज्जैनलासुद्धा कालभैरवाचं खूप मोठं स्थान आहे आणि तुम्ही तिथे बघू शकता की तिथे उज्जैनला जे आहे भगवान कालभैरवाच्या मूर्तीला मदिरेचा नैवेद्य दिला जातो. काशीलासुद्धा भगवान कालभैरवांना महादेवाच्या आज्ञेनुसार तिथलं लोकपाल बनवलेलं आहे आणि त्यांना तिथे कायमचं स्थान दिलेलं आहे. त्यामुळे आजही तिथे लोकांना भगवान कालभैरवाची प्रचिती येते. आणि तुम्ही हे सुद्धा बघितलं असेल की तिथल्या तिथल्या ज्या पोलीस चौकी आहेत काशीमधल्या, तर त्यातल्या त्यात कालभैरवांचं मंदिर असलेल्या ठिकाणची जी चौकी आहे त्या चौकीला तिथले जे कोणी पोलीस इन्स्पेक्टर आहेत त्यांचे चेअर, त्यांची खुर्ची आणि त्याच्या बाजूला एक खुर्ची असते, त्या बाजूच्या खुर्चीवर भगवान कालभैरवाचा फोटो असतो आणि त्याच्या बाजूला ते जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत ते बाजूला बसतात. तर एवढं त्यांचं तिथे मान आहे, सन्मान आहे, त्यांना पहिलं स्थान आहे काशीमध्ये. तर उद्याच्या जयंती दिवशी तुम्ही भगवान कालभैरवाला प्रिय असलेले नैवेद्य, ज्याच्यामध्ये मदिरा आहे, मोतीचूर लाडू आहे, घरची बनवलेली तांदळाची खीर आहे, उडदाचे वडे किंवा दही वडे यापैकी कुठलाही नैवेद्य हे तुम्ही भगवान कालभैरवाला अर्पण करू शकता. आणि ज्यांना शक्य असेल, जे मांसाहारी लोक आहेत त्यांनी कोंब कोंबड्याची किंवा बकऱ्याची कलेजी वगैरे दिली तरी चालेल. ज्यांना हे शक्य असेल त्यांनीच, ज्यांना हे मांस देणे शक्य नाही आहे त्यांनी उडदाचे वडे, दही वडे दिले तरी चालेल. तर भगवान कालभैरवांचं ते मुख्य आहार आहेत, त्यामुळे त्यांना तिथे मांस हे दिलं जातं. त्यांच्या बऱ्याचशा उपासनांमध्ये मांसाचा उल्लेख आहे. आणि उद्या तुम्ही हे कालभैरव वरद स्तोत्र जे आहे त्याचं पठण करू शकता. कालभैरवाष्टक जे आहे त्याचे तुम्ही तीन पाच सात अकरा असे विषम संख्येमध्ये पाठ करू शकतात. आणि कालभैरव स्तोत्र म्हणून सुद्धा एक स्तोत्र आहे ज्याच्यामध्ये कालभैरवाची स्तुती केलेली आहे.
तुम्ही हे बघू शकता, हे कालभैरव स्तोत्र ज्याच्यामध्ये भैरवाची स्तुती केलेली आहे. तर ह्या ह्या स्तोत्रांचं तुम्ही उद्या पठण करू शकतात. सोबतीलाच आपण एक शाबरचा एक व्यापाराच्या व्यापाराला काही बंधन असेल ते मुक्त करण्यासाठी एक व्यापार बंधन व्यापार बंधन मुक्ती मंत्र देत आहोत. आणि मंत्र असा आहे, ओम दक्षिण भैरवाय भूत प्रेत बंध तंत्रबंध निग्रहणी सर्व शत्रू संहारिणी कार्यसिद्ध कुरु स्वाहा. हा मंत्र जो आहे तुम्ही सलग एकवीस दिवस रोज एक हजार आठ वेळा त्याचा जप करायचा, जप करून सिद्ध करून घ्यायचा आहे. भैरवाची रोज पूजा करायची. भैरवाला रोज तुम्ही नैवेद्य, फूल, फळ वगैरे हे तिथे देऊ शकतात. त्यांना गुलाल, छडछबिला, गोरोचन, कापूर काचरी ह्यांचं समप्रमाण घेऊन आणि त्याचं चूर्ण करून हे जे चूर्ण आहे ते वरील मंत्राने पूर्ण अभिमंत्रित करून घ्यायचं आहे आणि ते आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, व्यापाराच्या ठिकाणी, कारखाना असेल, दुकान असेल त्याच्यासमोर हे सगळं टाकून द्यायचं. हा प्रयोग जो आहे तुम्ही पाच दिवस नियमित करा आणि ह्या मंत्राने ते जे आहे हे चूर्ण बनवलेलं हे ते आपल्या दुकानासमोर, व्यापारासमोर टाकावं. त्या जेणेकरून तुमच्या व्यापारावर जर काही बंधन असेल, व्यवसाय चालत नसेल आणि शत्रूंचा उपद्रव असेल, विरोधकांचा उपद्रव असेल तर ते बंधन मुक्त होऊन जातं, शत्रूंचा नाश होतो आणि व्यापारामध्ये आपल्याला लाभ होतो, उन्नती होते. असं हे व्यापार बंधन मुक्ती मंत्र प्लस तंत्र जे आहे ते आपल्या सर्व दर्शकांसाठी आपण देत आहोत. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.